आज या ठिकाणी सर्वप्रथम 2024 करमाळा माढा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. ही 2024ची विधानसभा निवडणूक <clears throat> निष्पक्षपणे पार पाडण्याकरता जे शासकीय, निमशासकीय सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सर्वांनी आपले प्रयत्न केले. त्यामध्ये महसूलचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, कृषी विभागाचे असतील, नगरपालिका, आरोग्य विभाग, प्राथमिकचे आणि माध्यमिकचे शिक्षक आणि कर्मचारी असतील, अंगणवाडी सेविका, लाडक्या बहिणी असतील, कोतवाल, पोलीस पाटील, भरारी पथक आणि त्याचबरोबर पोलीस यंत्रणा यांचे सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी प्रचंड कष्ट करून ही निवडणूक पार पाडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने मी या सर्वांचे आभार मानतोय. त्याचप्रमाणे आपल्या करमाळा तालुक्यातील सर्व गटाच्या आणि सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी नम्र आवाहन करणार आहे की सुदैवाने ह्या निवडणुकीमध्ये करमाळा तालुक्यामध्ये कुठलेही वादविवाद, केसेस राजकीय ह्या निवडणुकीत झालेला नाही. तर उद्या मतदान आहे, 23ला मोजणी आहे, तर आपण कुठल्याही प्रकारचे आपसात भांडण वाद घालू नये. त्यामध्ये आपलेच नातेवाईक असतात, आपलेच मित्र असतात आणि त्याच लोकांमध्ये आपल्याला गावामध्ये वागायचं असतं भविष्यातही. तर एका दिवसासाठी आणि राजकारणासाठी आपण वादविवाद टाळावेत, खेळीमेळीच्या वातावरणात हे मतदान व्हावं अशी या ठिकाणी सर्व प्रमुख तीन पक्षाचे तिन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी नम्र आवाहन करतो. <clears throat> त्याचबरोबर निकाला दिवशीसुद्धा जे व्हायचे ते होईलच. आई जगदंबेने जे ठरवलं असेल तोच निकाल होणार आहे. परंतु ही कुस्ती आहे, कोणतरी कुस्ती जिंकणार आहे, कोणतरी पडणार आहे. विजयी उमेदवाराच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करील की निकाला दिवशी वाहनांचे सायलेन्सर काढणे, आरडाओरडा करणे, फटाकडे वाजवणे याच्यामुळं घरांमध्ये असलेली लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील यांना त्रास होतो. याची आपण कृपया दखल घ्यावी, गांभीर्याने याचा विचार करावा असेही मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो.
दादा, आता आपण ज्या प्रकारे आव्हान करत आहे त्याप्रमाणेच जर करमाळा विधानसभेचा यामध्ये तीन प्रबळ दावेदार आहेत, बागलगट असेल, त्याचप्रमाणे नारायणाबा पाटील किंवा संजय मामा शिंदे असतील, यामध्ये निवडणुकीच्या विजयाचं गणित कसं असेल काय, म्हणजे तुमच्या आत्ताच्या ह्या अभ्यासपूर्ण मांडणीनुसार?
आता मी तुम्हाला सांगतो, <clears throat> माझ्या अनुभवानुसार घुमरे सर 1980पासूनच्या त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे. स्वर्गीय नामदेवराव जगताप साहेबांच्या काळापासून त्यांना विधानसभेच्या आणि प्रत्येक निवडणुकीचा त्यांना अनुभव आहे. आणि घुमरे सर प्रचंड ॲक्टिव्ह आहेत ह्या निवडणुकीत आणि त्यांच्या ॲक्टिव्ह होण्यामुळं आम्हालासुद्धा प्रचंड ऊर्जा मिळाली आणि ती ऊर्जा घेऊन चालतोय. दुसरी गोष्ट, रश्मी दिदींनी जे महिला लाडक्या बहिणीच्या मेळाव्याच्या निमित्ताने ज्या महिलांमध्ये ते गेलेले आहेत, म्हणजे दिग्विजय भैयांपेक्षा सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद ह्या निवडणुकीमध्ये मिळाला आहे. आणि आम्हाला खात्री की सरांचं नियोजन, दिदींचं मेळावे घेणं आणि दिग्विजय भैयांचं 1 to 1 ह्या निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांशी संपर्क होणे, लाडके बहीण योजनेची जी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना आहे आणि महायुती सरकारने ज्या काही योजना शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, उद्योग व्यवसायांसाठी ज्या त्यांनी आणलेल्या आहेत, ह्या सर्व गोष्टींच्या आधारावरती महेशदादा चिवटेंचंही या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करत, त्यांनी त्यांची प्रचंड ताकद या ठिकाणी दिग्विजय भैयांच्या पाठीशी लावली आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की 100% यावेळेस दिग्विजय भैयांचा विजय होईल अशी मला खात्री वाटते.
खरं तर आता हा प्रश्न विचारा नाही पाहिजे, परंतु आपण बागल गटासोबत हे असतात, परंतु आपलं मत नेमकं आपण देणार कोणाला आहात?
मी 7 वर्ष माझे घालवले बागल गटाबरोबर. स्वर्गीय नामदेवराव जगताप साहेबांचा पुतळा जो झाकलेला होता तो उघडला दिदींच्या आणि भैयांच्या आदेशानुसार. ज्या दिवशी माझी आणि बंडकर सरांची सभापती उपसभापती निवड झाली, तो झाकलेला पुतळा त्यांच्या आदेशामुळे उघडला. हे उपकार मी विसरू शकत नाही ना. हे बघा, हे राजकारण आहे. भविष्यात त्यांचे माझे काय मतभेद होतील ते आपण भविष्यात बघू, पण जोपर्यंत मतभेद होत नाहीत तोपर्यंत ह्या उपकाराची जाण मी ठेवलीच पाहिजे. हे आयुष्यभर मतभेद जरी झाले तरी आयुष्यभर मी जाण ह्या विषयाची ठेवणारच आहे. आणि ह्या गोष्टीला आता 7 वर्ष होत आलेली आहेत, मी त्यांच्याबरोबर आहे आणि माझं मत निश्चितच तुम्हाला सांगतो त्यांच्याच पाठीशी, आणि नुसतं नाही, ठामपणे मी त्यांच्या पाठीशी आहे, याच्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
येत्या मतदानात किंवा येत्या निकालामध्ये बागल गटाची किंवा त्या अर्थी शिवसेनेचे महायुतीचे कशा प्रकारे पुढील सुद्धा राजकीय वाटचाल असणार आहे?
माझ्या एकंदरीत राजकीय अनुभवानुसार <clears throat> राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल. मुख्यमंत्री कोण असतील, उपमुख्यमंत्री कोण असतील याचा अंदाज लावणे इतका माझा अभ्यास नाही आहे, परंतु एकंदरीत असं वाटतंय की महायुतीचं सरकार 100% येईल, जेणेकरून लाडकी बहीण योजना सारखी योजना असेल, इतर योजना असतील, PM किसानच्या योजना असतील, या सगळ्या योजना चालू राहण्याकरता तरी किमान महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर दिग्विजय भैया बागलांचं सुद्धा निवडून येणं गरजेचं आहे. ओके, चलो, thank you.